सगळ्यांना फार्म हाऊसपासून रस्ता आणि घामाच्या धाऱ्यांनी कात्रजचा घाट पार.
ठाकुर साहब आइए जज साहब, आइए.
सोबती ही टीम. हर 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 हर. पुणे शहराच्या शेजारी कात्रजच्या टॉप सातारा साईडचा हा कात्रजचा घाटवर चढताना आणि या साईडला हा आहे झेंडा. कात्रजच्या घाटातल्या टॉपचा झेंडा फडकताना. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
इंद्रजीवी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है.
डन.
करुण बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम राज है.
Katraj to Sinhagad
Arjun has completed the trek
Successfully
successfully.
twice.
and with full energy, lot of energy, lot of hills, lot of up and downs.
आमची एनर्जी संपली शेवटच्या बॅचला.
गाडीला अडकवतो.
छानसा ट्रेक होता आपण, एक नंबरचा ट्रेक, खतरनाक
एक नंबर ट्रेक आहे.
ट्रेक ट्रेक छान आहे, पण फिटनेस पाहिजे.
एक नंबरचा ट्रेक. एनर्जी पूर्ण अशी सगळ्यांची अशी पूर्ण डाऊन करून
ट्रेक खरंच छान आहे, पण एकच काढणारच आहे.
ट्रेन करून घेतो एकदम.
टाकलेली, ड्रेन करून घेणारा हा ट्रेक कात्रज घाट ते सिंहगड किल्ला, एक नंबर, जबरदस्त.
व्हिडिओ काढताय.
नाही, बस की एक.
सूर्योदय.
हा.
आई राम जय श्रीराम.
आता हे गुडघे जे आहेत
आणि सूर्योदय झालेला, छानसा सूर्योदय, मस्तपैकी नजारा बघायला भेटलेला आहे.
ते पूर्णपणे.
सिंहगडच्या रस्त्यावरती नाईट ट्रेक करून चहा पाणी करताना. जय श्रीराम जय श्रीराम राजा राम. जय श्रीराम. पोहोचलेले आहेत गडावरती. कात्रजच्या बोगद्यातून निघून डोंगर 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 चढ उतर पार करत करत सिंहगड किल्ल्यावरती. आणि सिंहगडच्या किल्ल्याचा हा मार्ग, शेवटचा टप्पा आणि दिसणार आहे सुंदर असा नजारा. हा हा, खडकवासला डॅम, नंतर इकडल्या साईडला हा किल्ला, समोरचा किल्ला, झकास असं वातावरण, एकच नंबर. जय श्रीराम.
जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं.
जित तित रूप तुझ दिसू.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा, चंद्र आणि या साईडला किल्ला छानसा बहरलेला हा गुलमोहर.
कौन है जो तुम्हारा रास्ता रोके? किसको मिला है यह अधिकार?
पुणे दरवाजा, पुणे दरवाजातून आतमध्ये आलो बरं का आम्ही अवधूत सोबत. अरे, आणि हे सुंदर नजारा तुम्हाला दाखवणार आहे. छानसा असा नजारा, जबरदस्त. आलाय आले आमल्या आला, आमल्या आला, आमल्या आला. थांबा थांबा, आमल्याचा फोटो घ्या मस्तपैकी. दरवाज्यातून आतमध्ये येत आहे बरं का आमल्या. अरे वा वा वा, छान छान छान. जय श्रीराम, जय श्रीराम. छानशा मावळ्यांच्या प्रतिकृती बघण्याजोग्या. तानाजी मालुसरे आणि शिवाजी महाराज जिजामाता, छानसा असा इतिहास. आणि समोर आहे ती तानाजी मालुसरेंची मूर्ती, समाधीस्थान.
राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
राम जय.